नमस्कार, भारत न्यूज सेवन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बच्चू कडूच्या प्रहारचे नांदेड नागपूर महामार्गावर चक्काजाम आंदोलन, सरकारच्या विरोधात शेतकरी आक्रमक. शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मच्छीमार आणि ग्रामपंचायत शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू आक्रमक भूमिकेत उतरले आहेत. सरकारच्या आश्वासनांना कंटाळून त्यांनी थेट रस्त्यावरची लढाई निवडली आहे. बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेने राज्यभर चक्काजाम आंदोलन छेडण्यात आले. आज नांदेड नागपूर महामार्गावर देखील रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी शेतकरी आक्रमक होऊन सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आजचा हा रास्ता रोको सन्माननीय राज्याचे माजी राज्यमंत्री तथा दिव्यांगाचे कैवारी बच्चू कडू साहेब यांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे. हे आंदोलन सरकारला वारंवार ज्या सरकारने निवडणुकीच्या काळामध्ये सातबारा कोरा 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 म्हणून मतदान घेतलं आणि त्याला या सातबारा कोरा करण्याचं भुरळ पडलं, म्हणून बच्चू कडू साहेब हे शेतकरी नेते यांनी राजू शेट्टी साहेबांना आणि बाकी शेतकरी संघटनेच्या सर्वच कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांनी हा लढा पुढे नेण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि हे एक सरकारला इशारा आहे, आपण जर या चक्काजाममधून काही बोध घेत नसाल तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये उग्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल. आपल्याला सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा आवाज आपल्या मंत्रालयामध्ये येणाऱ्या दोन ऑक्टोबरला गांधी जयंतीनिमित्त समस्त शेतकरी, आज पाहिलं तुम्ही, आज या रस्त्यावर चक्काजाम करत असताना जिल्हाभरामध्ये अठरा ठिकाणी चक्काजाम आहे. आज या अठरा ठिकाणी अशीच पब्लिक आहे. आणि आपण येणाऱ्या काळामध्ये जर हे बोध घेत नसाल, कर्जमाफी होत नसेल दोन ऑक्टोबरच्या अगोदर, तर आपल्याला गांधीगिरी आपल्या भगतसिंगाच्या रूपानं आपल्या मंत्रालयामध्ये समस्त शेतकरी घेऊन आम्ही घुसल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्याला या याच्यातून सांगू शकतो.
नाके असे फुगलेले आहेत म्हणून त्यांनी लाईट बंद केली. मेहरबानी करून जर तुम्ही भाजपचे कोणी असाल तर आपल्या नेत्याला सांगा, आपल्या परिसरातल्या कार्यकर्त्याला सांगा की लाईट टाका म्हणा लवकर.
सर्व शेतकरी बांधवांना इथं आल्याबद्दल सगळ्यांचे स्वागत आहे. भारत भारत देशाच्या उपराष्ट्रपतीने शेतकऱ्याबद्दल वक्तव्य केल्याबद्दल त्याचा राजीनामा सुद्धा काढून घेण्यात आला तुम्ही सरकार आहे.
या सरकारचा निषेध. कोण
म्हणता देत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.